भगवान शनी राशी प्रवेश करणार त्याआधी शिवजींनी आपला कैलास सोडलाय आणि सोडल्यानंतर पळायला लागलेत. मागे शनी महाराज, पुढे शिवजी, आणि धावपळ करत कोकणातल्या एका नारळाच्या झाडाला बघतात, त्या फळामध्ये जाऊन बसतात. साडेसात वर्ष त्या फळामध्ये राहतात, कारण त्या फळाला शनी काहीच करू शकत नाही. त्याचं नाव आहे श्रीफळ माने नारळ. देवाचा आशीर्वाद लाभला. काय लाभला? इकडे शिवजी म्हणतात की मी नारळात राहिल्यामुळे मला तू त्रास देऊ शकला नाही. त्यावेळेस शनी महाराज म्हणतात की कर्माची गती देवाला सुद्धा चुकू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मी तुम्हाला त्रास नाही दिला? अहो तुम्ही कैलासामध्ये शांतचित्ताने बसणारे एवढ्या फळामध्ये जर जाऊन बसतायत साडेसात वर्ष, याच्यापेक्षा मोठा त्रास तुम्हाला दुसरा काय देऊ शकतो शिवजी? शनी महाराज निघून गेले. शिवजींना वाटलं की या नारळानं आपल्याला वाचवलं म्हणून नारळाला आशीर्वाद दिला. माझ्यासारखे तीन डोळे तुला असतील, माझ्यासारखा जटा असतील. भगवान शिवशंकर.